काय पूजे काय करेली काय नाही काय कर दिसत नाही तुला चोक चोक त्या गाय तुला घाबरायला लागल्यात काय काम काढलं काय नाही आलतो सहज असले किरकोळ काम कशाला करेल तू किरकोळ काम म्हणजे तुला काही जनावर सांभाळ किरकोळ ला वाटत काय नाही ते बी अवघडच आहे म्हणा काय असत काय चाललंय भेट नाही गाठ नाही काय नाही काय नाही बाबा घरातलेच काम चालू आहे हा का अच्छा अच्छा मी कालच येणार होतो पण काल ते निवडणुकीचा लय ते लय काल गावात त्यामुळे मग येणं नाही झालं माझ काय प्रचार करत बसला एक काम कर ना काय तू उभी राहते निवडणुकीला मी हा मला काय येतलं अगं तुझ्या सारखी देखणी पोर कधी गावाला मिळायची सरपंच म्हणून हा तू बी ए शिकलेली आहे ग्रॅज्युएट आहे गावात सगळ्या अनपड बायका आणि नेमका या वेळेस सगळ्या त्या सरकारने ते महिलांना तु दिले ते आरक्षण याच निवडणुकीच तू राहू बे तुला तू येशील निवडून आपल्या गावातून मला कोण वोट दिल पण प्रचार केल्यावर कोणी वोट देतय असं तर बाहेरचे बी वोट द्यायला येतात अगं आपण आहे ना अख्खा पॅनलच उभा करू खरं सांगतो का मग आणि तू जर सरपंच झाली ना तर काय तू तुझा रूबाप काय ते तुझे ग्रामपंचायत मध्ये कॅबिन काय ते तुझे ते फोटो काय ते तुझे ते बॅनर सगळीकडे एकच नाव का अगं खरं काय बघ निवडणुकीला हे पैसा लागत नाही तू उभी राहा तुला निवडून आणायचं काम माझ मी आजच घरी जाते दादाला मम्मीला सांगते आधी त्यांना सांग आणि निवडणुकीला शंभर टक्के उभीच पण तुला वाटतं रे मला निवड अरे प्रचार केल्यावर कोणी बी वोट देते तुला म्हणलं ना देखना चेहरा दिसला बाहेरचे वोट करायला येत बर मग मी, मी दादाला सांगून बघते माझे काय म्हणतो सांग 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 दादाला सांग हे काम नाही करत आता मृदय केले असे काम मग काय असले काम तू करायचे अरे ग्रॅज्युएट पोरगी तू हा ते पण आहे आणि तसं तुला नोकरी लागत नाहीये रोजगारच कमी झालाय म्हणा तू सरपंचच आता यंदा तुला कोण बोला नोकरी लागत नाहीये मीच कंटाळा करते म्हणून हा आहे ना पण तू जर सरपंच झाले ना तू गावात राशीन तुझा काय तू रुबाब काय ती आलिशन गाडी काय ती केबिन तू यंदा सरपंच व्हायच बघ तू चल माझ्या सोबत मग घरी तू पण सांगू ला चल मी सांगतो दादाला मी कशाला चल पटकन हे बघ एवढा रोज झालाय बायांचा माझा एक सांग रे आधी हे आता बंद करायचं सरकार तिकडं बसायला सचिन भाऊ कसा आहेस तू मी बर्याच बोल आहे विषय असा आहे आता निवडणुका लागलेल्या ग्रामपंचायतीच्या आणि वेळेस महिलांना आरक्षण आहे उमेदवारीसाठी तर माझं असं म्हणणं आहे की आपण पॅनल उभा करू आणि पूजाला उभी करू सरपंचकी साठी काय डोक्यात फरक पडलाय का तुझ्या सगळा सगळ्या भंगभिंग पिला काय अरे अशी मत पडते मग अरे तिला काळी चालल तिला उभा करतो का तू अशी मत पडते म्हणजे माणसं काय दोत्रात मत घालून फिरतात फिरते अरे तिला काळी ची आकलना तिला उभा करतो काय चाललंय काय काळीची अक्कल नाही म्हणजे हो मावशी मी काय म्हणतोय आपली पूजा देखणीय ग्रॅज्युएट झाला बघून गी काम ऐकून तर घेत चालू तुम्ही माझ बोल पूजा ग्रेजुएट आहे देखणे आहे आणि आजकालच्या लोकांना मॉडर्न आणि असे शहरी भागात राहणारे जास्त नेते आवडतात असे मत पडतील त्याला सांगतोय तेच तर सांगतोय तुम्हाला अर अरे गावाला सरपंच पाहिजे का मॉडेल पाहिजे हा काय कळतं का तुला तसं नाही पण पूजा शिकलेली तर आहे ना हा आणि बाकीचे जे उमेदवार आहेत ते सगळे न शिकलेले अरे मग दुसरे शिकलेलं बघा आमच्या घरच्या कुटाना कमी आहे का ए दादा राहू येडी आहे का आ, तुला नीट ना उभं येत नाही चार वेळा हलगडते तू आणि गावच्या सरपंच पदाला उभी राहणार बाई तुला ना अक्कलच नाही बघ अगं काय आहे बाई शहाण्यासारखी वाघ जरा शाण्यासारखी म्हणजे आता अगं ज्याच्या घरचा सरपंच त्याचा जातोय परपंच गबास कोण बोललो तुला आपलं घर पाय दोन महिन्यात बंगला अगं बंगला बांधायसाठी सरपंच व्हायला लागते का हे म्हणजे खायचं डोक्यात घातलं काय तिच्या लोकांची पण मदत करीन ना अगं पडलंय काय घरच बघ तू मला मदत कर मदत कर म्हणजे मला शेतीतल्या घरातलंच करायला लावतो काय मग मग काय करायचं तुला बरं डांबरी झाडून घेते मला निवडणुकीला उभं राहायचंय बघ नाही डोक्यात खूळ घालू नको बर आता तुला सांगते मला सरपंच उभं राहायचंय आई सांग बरं काय सांग तुला काय नको ते तुला वाटत नाही का मी मी म्हणून असं उठायचं मोठं अवचित म्हणजे आता हे बघ तू सांगितलेलं ऐकणार आहे का नाही तुला पण सांगते मी ऐक माझ हे बघ बावटवानी करू नको बावटवानी नको तुझ्याकडून काही झालं नाही तर मला करू दे माझ्याकडून काय झालं म्हणजे मला हे बघ तुला सांगतोय तेवढं कर सरपंच पण जमणार नाही चप्पलच टाकीन तुला नाही चप्पल मला सरपंच तू बरं वाद घालू नका आता सुरुवात येणार आहे तू तिला नादाला लावली काय सरपंचा आधी पॅनल उभा करावं लागतं ना हा का मग कर ना मग आधी आधी प्यानल उभा कर कळतं का तुला काय अरे सचिन दादा आपले पूजा जर सरपंच झाले ना तर काय तिचा तो रुबाब काय तिची ती ग्रामपंचायतीतले कॅबिन हा तुमच्या खानदानाचं नाव अख्ख्या पंच कृषीत पसरणार अर पसरणार रणार ती काय बोलतय तू काय हसती आहे तू आर काय चाललंय पोरीच तुला काय चेष्टा लागली ए चल पहिला घरी जा तुझ्या सरपंचकीच सरपंचकीची पुरचुंडी करून घाल तुझ्या डोक्यात

सात दिवस बाया होत्या काय त्यांचं च दोनशे ने एवढं होत्या ते एवढे पैसे देऊन येतो मी दोनशे का बोलायचं हाता पाया पडायचं आता काय करते तू हा दोनशे नाही कोणी घ्यायची तीनशे नि देतो मर्दी आपली अक्कल घालवली एडपाट्याने भर